Headlines powered by Shaurya Honda. Shirol तालुक्यातील सर्वात मोठे अत्याधुनिक शोरूम. फक्त विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवेची बांधिलकी. गट नंबर 96, कोल्हापूर रोड, जयसिंगपूर.
महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुदतीत काम न पार पाडल्यास निलंबन. सांगलीचे जिल्हाधिकारी VN Kalam यांचा दणका. गरीब प्रश्नाला तहसीलदारांच्याकडून बगल. शिरोळात आंदोलन सुरू, वयोवृद्धांनी मारला ठिय्या. जयसिंगपूरचा कचरा आंबेडकर सोसायटीजवळ टाकण्यास विरोध. बगीचेची जागा कचरा का, नागरिकांचा सवाल. शिरोळ तालुक्यातल्या सगळ्या शाळेत आता टीव्हीवर अभ्यासक्रम. शिरोळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार नाही. राज्यात सेना भाजप स्वाभिमानी तर पंचायत समितीत दोन्ही काँग्रेस. पोरांच्या तोंडचा घास गेला.